नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे. हिंगणा या ठिकाणी पाच हजार रुपये प्रति क्विंटल, पन्नास रुपये किलोप्रमाणे लाल कांद्याला बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी लासलगाव, पिंपळगाव बसवंतमध्ये सुद्धा, चांदोडमध्ये सुद्धा चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव मिळत आहे. पहिलं मार्केट आहे अहिल्यानगर मार्केट. लाल कांदा अकराशे चौऱ्याऐंशी क्विंटल अवकाला आहे. बाजारभाव जो आहे दीडशे ते अठराशे रुपयापर्यंतचा बाजारभाव, सरासरी दर दहा रुपये प्रति किलो. कोल्हापूर कांदा मार्केट पाच हजार सहाशे चोवीस क्विंटल अवकाले, पाचशे रुपये ते एकवीसशे रुपये सरासरी दर जो मिळाला आहे अकराशे बाराशे रुपयापर्यंतचा कोल्हापूरचा आजचा कांद्याचा लेटेस्ट अपडेट पाच ते एकवीस रुपये. लासलगाव कांदा मार्केट लाल आवक आलेले आहे पस्तीसशे आठ क्विंटल, पाचशे रुपये सदोतीसशे रुपये लासलगाव कांदा मार्केट सरासरी दर बावीसशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बावीस रुपये प्रति प- किलो बाजारभाव आहे. चांदोड कांदा मार्केट लाल कांदा पस्तीसशे क्विंटल अवकाले, चारशे पन्नास ते अठराशे पन्नास रुपये सर्वात जास्त दर जो आहे चार हजार सहाशे सत्तेचाळीस. महाराष्ट्रात चांगल्या मार्केटमध्ये चांदोडचा आजचा सर्वाधिक बाजारभाव आहे. हिंगणा मार्केट दोन क्विंटल लाल कांदा आवकले दोन हजार ते पस्तीसशे रुपये सर्वाधिक दर जो आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल. हिंगणा येथील लाल कांद्याचा बाजारभाव सरासरी दर आहे वीस ते पन्नास रुपयापर्यंत. पिंपळगाव बसवंत मार्केट उन्हाळी कांदा सहा हजार तीनशे क्विंटल अवकले, चारशे रुपये ते दोन हजार बावीस रुपये सरासरी दर जो आहे तेरा ते वीस रुपये. पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा उन्हाळी कांद्याचा लेटेस्ट अपडेट रेट चार रुपये ते वीस रुपयापर्यंतचा आजचा कांदा MarketUpdate रेट आहे. कळवण मार्केट उन्हाळी कांदा बावीसशे पन्नास क्विंटल अवकले, दोनशे पन्नास ते एकवीसशे एकवीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळवण कांदा मार्केट सरासरी दर जो आहे दोन रुपये ते बावीस रुपयापर्यंतचा कळवणचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट. लासलगाव कांदा मार्केट उन्हाळी मार्केट तेहतीसशे बारा क्विंटल अवकले, चारशे रुपये ते एकवीसशे सत्तर रुपये सरासरी दर जो आहे चार रुपये ते पंधरा रुपये सर्वाधिक बाजारभाव जो आहे बावीस रुपये लासलगाव या ठिकाणचा आजचा कांदा market latest update rate. Pimpalgaon Baswant पोळ जातीचा कांदा पंधराशे पंच्याहत्तर क्विंटल अवकले, चारशे रुपये ते चार हजार रुपये सर्वाधिक दर जो आहे, सरासरी दर जो आहे बावीस रुपयापर्यंतचा पोळ जातीचा कांदा पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट रेट. नागपूर या ठिकाणी पांढरा कांदा पाचशे क्विंटल अवकले, पंधराशे ते दोन हजार रुपये सर्वाधिक दर, आवक आलेली आहे पाचशे क्विंटल, बाजारभाव जो आहे सरासरी अठरा पॉईंट पंच्याहत्तर रुपये नागपूर येथील पांढरा कांदा. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर एक एकवीसशे रुपये, जळगाव पंधराशे ते सोळाशे, चंद्रपूर पंचवीसशे रुपये, धाराशिव पंधराशे रुपये, चांदोड चार हजार सहाशे सत्तर, हिंगणा पाच हजार रुपये, वडूज कांदा मार्केट वीस ते बावीस रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटमध्ये नाशिक चौदाशे रुपये, कळवण बावीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत दोन हजार बावीस रुपये, भुसावळ बाराशे ते रामटेक पंधराशे ते दोन हजार. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांदा मार्केटमध्ये मोठी वाढ होणार आहे. लेटेस्ट कांदा मार्केट, सोयाबीन मार्केट, तूर मार्केटचे अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तसेच सांगलीमध्ये अठराशे ते दोन हजार, नागपूर दोन हजार एकवीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत चार हजार शंभर रुपये ते पन्नास रुपयापर्यंतचा बाजारभावाची अपडेट. महाराष्ट्रात लाल कांदा, उन्हाळा कांदा आणि पांढरा कांदा या तीन कांद्यांच्या बाजारभावामध्ये मोठी तफावत आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.